नमस्कार प्रेक्षकांनो, लक्ष्मीच्या पावलांनी मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला प्रेमाचा विजय झालेला पाहायला मिळालेला आहे. अद्वैत हा जेव्हा कला कोमात असते तेव्हा तो नसतो, जेव्हा समजतं तेव्हा धावत पळत येतो आणि डॉक्टरांना म्हणतो, मी माझ्या बायकोला पाच मिनिट भेटू शकतो का डॉक्टर? तिला भेटण्यासाठी तो आतमध्ये आलेला असतो आणि तो अंतःकरणापासून तिला आवाज देत असतो, खरे उठ ना, अशा अवस्थेत मी तुला पाहू शकत नाही. त्याला खूप वाईट वाटत असतं. कलाला अशा अवस्थेत तो पाहू शकत नसतो, कारण त्याचंही तिच्यावरती मनापासून प्रेम असतं. एवढंच की त्याने कन्फेस केलेलं नसतं, परंतु कृतीमधून सरळ सरळ दिसत असतं प्रेक्षकांनो. तो म्हणतो, मला जेव्हा अस्थमाचा अटॅक आला होता तेव्हा तू कशी काळजी घेतली होती, सगळ्या घरात तू इनहेलर ठेवले होते, माझ्यावर संकट येण्याआधी तू स्वतःवर घेते आणि आज तू अशा अवस्थेत मी तुला पाहू शकत नाही, उठ ना खरे. तो नाटक करतो की मला अस्थमाचा अटॅक आलाय, तरीसुद्धा कला उठत नाही. आता तो रडू लागतो, तिचा हात हातात घेतो आणि म्हणतो, खरे तुझ्याशिवाय माझं आयुष्य मी इमॅजिनच करू शकत नाही, उठ, हवं तर मला भांड. इतक्यात आपल्याला असं पाहायला मिळतं की कलाला हळूहळू अद्वैतच्या आर्त हाकेमुळे तिला आता शुद्ध आलेली असते. तो धावत पळत जाऊन डॉक्टरांना बोलवतो. कलाला लगेच हॉस्पिटलमध्येच तो मिठी मारतो आणि माझी बायको शुद्धीवर आली, माझी बायको शुद्धीवर आली असं डॉक्टरांना आनंदाने सांगतो. तेव्हा डॉक्टर म्हणतात, अहो पेशंटला